नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 4 जून भागामध्ये भावना सिद्धूला म्हणते, तुम्हाला आश्चर्य वाटले असेल ना मी लग्नाला होकार कसा दिला, पण मला संतोष दादाचं बोलणं पटलं. मी आईबाबांना किती दिवस त्रास देणार? तुमचे बाबा माझं लग्न ठरवणार, ते अगदी योग्यच करतायत. काय सांगावं, त्यामधून माझंच कल्याण होईल आणि माझ्याकडे दुसरा पर्यायच कुठला आहे? सिद्धू म्हणतो, भावना मॅडम आणि तुमचं काय? तुम्ही तुमच्या मनाविरुद्ध लग्न करणार? आता भावना काहीच बोलत नाही. सिद्धूला जे कळायचं ते कळून जातं. भावनाने लग्नाला होकार दिला म्हणून रेणुका खूप खुश असते आणि त्याहून तिने संतोषला पैसे दिले आणि भावनाचा बरोबर काटा काढला. पण तिचा आनंद जास्त काळ काय टिकत नाही. सिद्धू सगळ्यांसमोर सांगतो की भावना मॅडम लग्न नाही करणार. याचा रेणुकाला खूप त्रास होतो. ती आता रडत मोठ्याने बोलत असते, तू आज अख्ख्या गावासमोर दाखवून दिलंस, तू घरच्या लोकांपेक्षा बाहेरच्या लोकांना जास्त किंमत देतोस. सिद्धू म्हणतो, हे बघ आई, मी तुला आधीच सांगितलं होतं, मला जे योग्य वाटतं त्या बाजूने मी उभा राहणार. संपतरावकडे बघत म्हणतो, मग ते घरचे असो या बाहेरचे. आता रेणुकाने संपतला खूप राग येत असतो. संपत तर अक्षरशः दातच खायला लागतो. जयंत म्हणतो, आता काहीतरी करावंच लागणार, कारण जानूला त्याची काळजी बघून त्याला तिच्याबद्दल खूप वाईट वाटतं आणि विशेष म्हणजे ती आता काय शांत बसणार नाही. वॉचमनला शोधण्यासाठी काही ना काही प्रयत्न करणार. यामुळे जयंत मनाशी ठरवतो. दाराची बेल वाजते आणि जानू दार उघडते, तर दारामध्ये वॉचमन आणि जयंत उभा असतो. वॉचमनला बघून जानू चांगलीच हादरते आणि आश्चर्याने विचारते, वॉचमन दादा तुम्ही? अहो तुम्ही कुठे गेले होतात? पण वॉचमन मात्र काहीच बोलत नाही. ती म्हणते, वॉचमन दादा मी काय विचारते, तुम्ही कुठे गेला होतात? अहो इथे काय काय घडलं माहिती आहे का तुम्हाला? अहो पोलीस आले होते, तुमची बायको इथे तुम्हाला शोधत आली होती. सांगा मला कुठे गेला होतात? तुम्हाला माहिती आहे का तुमची बायको आमच्यावर आरोप करत होती की आम्हीच तुम्हाला गायब केलं आणि पोलीस तर आमच्याकडं संशयाने बघायला लागले. ते ठीक आहे, पण आम्हाला तुमची काळजी वाटत होती. अहो तुम्हाला कुठे जायचं तर सांगून जायचं ना, अचानक गायब झाला. आम्ही तुमच्या बायकोला आणि पोलिसांना काय सांगायचं? जानूची काळजी बघून वॉचमनला पण कसं तरी वाटतं, पण त्याला उत्तर काय द्यावं हेच कळत नाही. जानू म्हणते, वॉचमन दादा बोला ना आता, कुठे गेला होतात? आता घाबरून जयंत वॉचमनकडे बघायला लागतो आणि वॉचमन जयंतकडे बघायला लागतो. तुम्हाला काय वाटतं, ह्या जयंतचं सत्य खरंच वॉचमनने जानूसमोर आणायला हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.